मित्रांनो, एकसष्ट फाट्याचं जे मैदान झालं, नवीन कोरा हिंदकेसरी महाराष्ट्राला भेटलेला आहे, अर्थातच रायना. आणि मित्रांनो, खूप स्ट्रगल बघितला आहे जवळनं. पहिला हिंदकेसरी बैल महाराष्ट्रात अं, सगळ्यांचा सुपरिचित असणारा भारत, आज भारतचा आशीर्वाद घेऊन हा बैल पळाला आणि पुन्हा एकदा मन जिंकली. काय सांगाल?
लय कष्ट केलं या भयान, म्हणजे दोन वर्ष लय सोसले सोसले म्हणजे आजारपणातच.
हम्म. हम्म. होय.
आणि बैल पळवणार म्हणजे डोक्यातच होतं, पण हे मा माळशिरसला हिंद केसरी करणार ही आधीगर सांगितलेलं, पण एक नंबर करण्याची गॅरंटी नव्हती.
हां. बरोबर. होय.
पण जेव्हा गाडीमध्ये लागली का नाही तेव्हा बैला मला एवढा विश्वास आहे किती गाडी पळणार असो बैल गाडी पास होऊन देत नाही.
हां. हां.
आणि बैलानं फायनल लागणार नाही निकाल घेतलाच.
बरोबर. निकाल घेतला. मला थोडासा संघर्षाचा काळ जाणायचे तुमचा, कारण आज अ, गुलाला ता- पूर्ण नाहून निघालाय, बैल हिंदकेसरी झालेला आहे. अ- अगोदर भारतनं हे तुम्हाला असंख्य वेळा दिले, पण रैनानं दिले.
भारतनं भारतनं सात वेळा हिंद केसरी केला आहे आणि मिळे माळशिरसला पण आपण राहिलेलो हिंद केसरीला, पण रायनाला हिंद केसरी बनवायचा होता की आज दीड वर्ष आपण आजारात आहे बैलाच्या.
हम्म. हम्म. हम्म.
आणि बैल ह्यो पण पेडगावच्या मैदाना दिवशी मी
हा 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 हा
आदल्या दिवशी आपण बैल आजार द दवाखान्यात आणलेला, तरी पण बैल गट पास केला.
हा
फायनलला सेमीला दोन नंबरला गाडी उतरली आणि काल परवा दिवशी पण गाडी जरा आपल्या ही झाली बॅड लक.
हा. हम्म.
आणि आज बघा बैलाला आपल्याला कुडावरनं पायरा करून दिला आणि त्यांचा उपकार आम्ही आयुष्यभर विसरणार नाही.
हम्म. बर.
चालू बैल आज निमगावचा सावकार म्हणजे तुम्हाला माहीत आहे की त्या बैला स्टार आहे ते, आणि त्यांनी पण मला एका शब्दावर बैल दिला.
हां हा. एका शब्दावर दिला. पण मला ह्या दरम्यान आहे की हिंद केसरी होताना जो स्ट्रगल आहे एका मालकाचा, काय असतो तो स्ट्रगल?
स्टगर म्हणजे लय म्हणजे काय आहे, मी प लय आपण काय म्हणतो बरेच दुखापतींना सामा समोर जायला लागतं आणि तुमचं स्टार उलटं झालं का नाही की माझं एक सांगणं आहे की थांबावं कुठल्या, हां, कारण प्रयत्न आपण जे करायचं आहे की नाही ते आपण आपल्या जागेवर म्हणजे व्यायाम आपण म्हणा एखाद्या पैलवानाला व्यायाम देतो त्यातला प्रकार ठेवा.
थांबावं.
आपण आपली बैलाची इज्जत पण नाही घालवावी, कारण आपला जा उलटा काळ असतो तेव्हा त्या का आपण कितीही प्रयत्न केला तरी आपलं त्यात सक्सेस होत नाही.
हम्म. बर.
मी बघितलं जवळनं.
होय. सक्सेस मिळवायचं असेल तर काय करायचं? तुम्ही थांबणं सांगितलं, पण मिळवायचं असेल तर काय?
मिळवायचं असलं तर आपला बैल पूर्ण तयार करा पहिल्यांदा, त्याला म्हणजे ज्या गोष्टीत नाही ते का नाही त्याला सक्सेस बनवा आणि मग मैदानात या.
हम्म. बर. थोडं रायना विषय सांगा, हा नक्की कुठनं घेतलेला बैल आहे, नक्की कशा पद्धतीनं त्याची शिकवण झालेलं आहे?
रायना आपण रायना आपण माळशिरस भागातच घेतलेला आणि म्हणजे तो असा काय लय रकमाचा नाही, पण त्याचा धमक आहे गाड्या मारायच्या आणि भारतनंतर तो काहीतरी करणार ही शंभर टक्के आज तुम्हाला सांगतो की अजून त्याच्यापासून लय अपेक्षा आहे त्या.
हम्म. हम्म. बर. हां. बरोबर.
आज त्यांनी एक पायरी चढले तर अजून त्याला लय पायऱ्या चढायच्या त्या.
चढायची पहिली पायरी आणि हिंदकेसरीची पायरी चढला आणि ह्या पाय यश अंतिम नसतं, आता सुरुवात अं, झाली.
हां, आत्ताची सुरुवात आहे. आणि तुम्हाला तर माहीत आहे की आम्ही त्यातनं म्हणजे जाणारी माणसं नाही की ह्याच्या आधी पण आम्ही दोन वर्ष टॉपला पळालो या.
हम्म.
आणि पहिल्यांदा कसं असतंय म्हणते की नाही, चढ आहे आयुष्यात, उतार आहे, पाऊस आहे तसा उन्हाळा आहे तसा थंडी पण आहे, सगळ्या गोष्टी येते त्या सहन करायला शिकायचं, मग आपण शंभर टक्के जातो त्यातनं पुढं.
हम्म. हम्म. बर.
जाता जाता जास्त वेळ घेत नाही, खूप मुलाखती तुम्हाला आज द्याव्या लागणार, कारण एवढं मो मोठं यश, बैलाचा सांभाळ केला, आज गुलाल भेटला. तुमची टीम महत्त्वाची आहे, कारण मी बघतोय तुम्ही चेहरा असता पण टीम मोठी असते तुमची. तर टीम कोण को कोणी कोणी हे इथपर्यंत येण्यासाठी तुम्हाला सहकार्य केलं आहे, आवर्जून नावं घ्या.
संजूभाऊचं पहिलं स म्हणजे हे आहे आपल्याला की आज जीवाचं रान केलं पण बैल बनवला.
हां
दुसरं माझ्या संघाची बाबानं शांबा आहे, माझा भाऊ म्हणजे आज सरपंच आहे, पण मा बैल आहे म्हणलं की आज येणार. आणि आज आनंद झाला की बैल आपला हिंदकेसरी झाला. माझी बाबा सगळी टीम, बाबा कडेगावची असतेली, शाळगावची आमची सगळी असतेली, बापू असतेली, मामा असतेली, शहाजी असेल किंवा भैया सावंत असेल, म्हणजे सगळ्यांनी मला आज इतकं सहकार्य केलं या की म्हणजे साथ सोडलेली नाही. आणि आज आमच्या म्हणजे सगळ्यांना गावाकडे का नाही आनंद झाला असेल. आमचा मोबाईल सगळ्यांचं म्हणजे आज इथं रेंज नाही, पण आज तिकडे जल्लोष करत असतील. आज आम्ही बेंदूर बेंदूर पण बनवलेला नव्हता, कारण या म्हणजे माळशिरच्या मैदानाला आम्हाला यायचं होतं म्हणून आम्ही मी सण पण केला नव्हता, पण आता मी एक नाही लय मोठा सण करणार.
उत्तम. आज खरा बेंदूर, हा खरा बेंदूर. हा उत्तम शेट यांचा फोन झाला का या दरम्यान?
सर त्यांना कोणाला म्हणजे माहीतच नाही आपला बैलपोळा आहे का नाही.
बर.
म्हणजे याच्या अधिकारी पण तुम्हाला माहीत आहे की मला कधी विचारत नाही ते म्हणजे कुठल्या गोष्टीला.
हा हा विश्वास आहे.
हे विश्वास म्हणजे एक सख्या भावागत आहे की आज बैल कुणासंग पळा आहे ही पण माहीत नाही त्यांना.
होय. बर.
अजून तिकडं झाला तर आम्हाला अजून कुणाचा फोन येत नाही. आज म्हणजे तिकडं आनंद चालू असेल, फक्त आम्हाला जी गाडी मारायची होती ते आम्ही मारले त्यांना, आम्ही खुश आहे आणि आम्ही एक नंबर केला आहे.
वा वा वा
आणि रायनानं आमचं म्हणजे स्वप्न पूर्ण केलं आज.
बर बर. मित्रांनो, हात निगा घेणारा हा व्यक्ती बघा, ह्याचं यश खूप मोठं आहे आणि ह्या माणसानं भारत सांभाळलेला आहे, आता रायना सांभाळतोय. दादा, तुमचं नाव सांगा पहिल्यांदा.
माझं नाव संजय डायव्हर शाळगावकर.
होय. कंटिन्यू तुम्ही भारत ह्याच्या रायनाबरोबर असता, भारतवर असता, आज रायनाचं यश आहे.
कंटिन्यू म्हणजे अठ्ठेचाळीस तास माझी सेवा या बैलांच्यासाठीच आहे. काय दुसरं काय माझ्या डोक्यात नसतं, फक्त आपली बैल बाबांनो चांगल्या पद्धतीने पळावती.
हम्म हम्म
आपला एक स्टॉप झालेला होता भारतपासून, पण आमच्या डोक्यात होता आप्पाच्या आणि माझ्या की बाबांनो पुन्हा ह्यो राहीना आपल्याला त्या भारतच्या पायरीवर नेऊन सोडायचं आहे.
हम्म
काय हे आमच्या दोघांच्या डोक्यात जास्त होतं आणि आमची म्हणजे हात निघा
आज आम्ही चार
हा
मेहनत.
मैदान चार चार फेरे केली ते बैला संघ भारत संघ, आणि आज पाचव्या मैदानात त्यांनी एक नंबर केला आहे.
होय. वा.
आज त्याचा आशीर्वाद आहे.
हा बर.
तळातनं बैल गाडी काढत नव्हता, पण आज तळात सगळी मागितली, कारण भारत एवढा तळात अजून पण बैल कुठला नाही.
वा.
पण त्यानं आज रायना तळ टाकत नव्हता म्हणून आम्ही चार फेरं काढले ते बैला संघ. आजचा म्हणजे आम पहिलंच मैदान आहे आणि बैलानं आज रायना का नाही भारतची म्हणजे जे खालून निघाला का नाही भारतची आठवण करून दिली आज.
नकळत भारतनं ह्याला शिकवून पाठवलं तर.
म्हणजे आज लगातार चार मी फेरं बैला संघ काढली त्या आणि रायनाला आज पाचव्या मैदानात बैल बैला भया बाहेरच्याच म्हणजे मैदानात आला आहे, पण एक नंबर केला त्यानं.
हम्म बरोबर. बर. बघा, नकळत तुम्हाला भारतनं त्याचा वारसदार दिला.
म्हणजे भारतचा विषयच वेगळा होता हो, म्हणजे हारी माहीत नव्हती आपल्याला.
हां हां.
तसेच बैलाच्या आज म्हणजे मध्ये मध्ये बैल त्याच लेवलला पळत होता, पण बैल जरा आजारी येऊ पडला आणि त्याच्यामुळे आम्ही पण जरा वाईट म्हणजे आज पण आम्ही आम्हाला एवढी गॅरंटी नव्हती की आम्ही एक नंबर करीन, आम्ही गुलाल करीन यामुळे आम्हाला अपेक्षा होती.
पण बैलाने एक नंबर करून दिला. आज स्वप्न म्हणजे सगळं हे केलं त्यानं.
स्वप्न झाली पुरी गाणं ना, ॲक्च्युली तुमची झाली स्वप्न पुरी. हा विजय कोणाला समर्पित कराल? कारण हा विजय खूप मोठा आहे एका म- हा.
हा विजय माझी माझी ती म्हणजे भाव आहे ती रोहन असेल, सागर असेल, निखिल असेल आणि महत्त्वाचं म्हणजे भैया डायव्हर.
हं.
आणि भैया डायव्हरनं हे सगळं नियोजन केलं. आकू डायव्हरनं पायरा केला. आज त्याचा पायऱ्यातला त्याचा पायरा झालेला होता आकू डायव्हरनं. एका मिनिटात आम्हाला बैल घालून दिला. आणि माझी जी आहे ते नाही म्हणजे सुट्टी मेकर हे म्हणजे त्यात ह्या बैलाची मालक आहे सगळी की माझ्यापासून अजून कोणी कोण कुठल्याही गोष्टीची अपेक्षा केली नाही. आज ती लय म्हणजे भरपूर आनंद आहे ती, कारण ह्या त्यांच्या बैलांना आज एक नंबर केला या आणि त्यांच्यामुळे आज हे आमचा एक नंबर साध्य झाला.
ह्यांच्यामुळं पैरा झाला, हे यशाचे शिल्पकार. कसं सांगाल? ड्रायव्हर होते भरपूर, तुम्ही काय सांगाल जाता जाता सांगा.
रोहन इकडे,
एवढं ब- पैऱ्याचं नियोजन, सगळ्या गोष्टी आणि एक कमालीचा वेग असताना अं, आपण सारथ्य करणं कशा पद्धतीने सांगाल?
रोहन इकडे.
परवा एकसठ पट्यात मैदान झालं, सावकर इथं फायनलला राहिलेला आणि आपल्या बैलांना गटाला जरा गाडी फॉल झाल्यामुळे मार खाल्लेला. मी इथनं अड्ड्यातनं जापाने फोन केलता संध्याकाळी साडेसहा वाजता की आप्पा आपल्याला नेमगावचा सावकर घालायला लागतोय, रायनाला गाडी आपली एक नंबर पळल. तर आप्पा म्हणलं ती मग कुणाच्या हातात असतंय, तर मी सांगितलं अक्को ड्रायव्हरांनी फोन करा, आपली गा तो पैरा करा, गाडी शंभर टक्के आपली पळल. आणि गटाला गाडी पाहिल्यावर तर मला शंभर टक्के गॅरंटी होती गाडी आज आपली फायनलला राहील आणि गाडी शंभर टक्के फायनलला राहिली.
तुमचं कौतुक आहे मित्रांनो, खूप सारे युट्यूबर्स आलेत आणि त्यांना मुलाखत घ्यायचे. ह्याच्याबरोबर पळाला सावकार, तेवढ्याच ताकदीनं पळाला आणि हिंद केसरी झाला. रैनाबरोबर सावकार पळाला, सावकारला भेटूया या. मित्रांनो, रैनाबरोबर पळाला सावकार, ह्या बैलाचंही मोठं यश आहे. सांगा, हा बैल कुठला आहे? पहिल्यांदा तुमचं नाव सांगा.
माझं नाव भारत वळकुंडे, निमगाव.
होय, कुठं आणलेला आहे हा बैल?
हो. हा माळशिरस अमोल खरातच्या गाडीतून.
होय,
हो, वासरू असताना घेतले आपण लहान असताना.
बर. दोन्हीही बैलाचा विशेष आहे, दोन्हीही बैल माळशिरसचीच आहे, तिथली खरेदी आहे आणि होम पिचवर प पळाली आणि आज सगळ्यांची मनं जिंकून झाला तुम्ही हिंदकेसरी.
हो हो हो, हिंद केसरी झालो आज एक नंबरचा.
हा, स्वप्न बघाय किती आपण काही क्षणात आपण स्वप्न बघतो, पण ती साकार करण्यासाठी किती दिवस गेलं?
हो. काही क्षणात. हो हो. खूप दिवस गेलं याला, दीड एक दीड वर्ष गेलं.
एक दीड वर्ष.
एक दीड वर्ष गेलं. वडकीला तेवढा पाच केलता आणि त्या दिवशी अं, सहा केला आणि गेल्या वर्षी आदतमध्ये अं, पाच केलता हिंद केसरीलाच आणि आज एक केला.
हा हा बर बर. आता एक नंबर केला, तुम्ही सांगितलं दीड वर्षाचा स्ट्रगल राहिलेला आहे, काय स्ट्रगल राहिलाय ते सांगा.
खूप स्ट्रगल झालाय. आपण अं, आपला बैल पळतोय आदतपासून, आपला बैल सगळ्यांना अं, समान पळतोय, वाढून पळतोय वासरू असल्यापासून.
हम्म.
पण आपल्याला मोठा पायऱ्यासाठी आपण खूप धडपडलो, पण आपल्याला मोठ्या पैरवाल्याने फोन उचलले नाहीत, फोन उचलले नाहीत.
फोन उचललं नाहीत
अं, एकदा दोनदा आपलं फोन केले आम्ही, खूप वेळा फोन केले, पण फोन उचलले नाहीत, बैल दिला नाही. आता का दिला नाही आता ते विचार त्यांचे.
त्यांच्या विचार, पण ऐका की आता समजा फोन उचलला नाही, तर आता ज्यांनी उचलला नाही त्यांना काय तुम्ही कशा पद्धतीनं काय गोष्टी सांगणार ह्या व्हिडिओच्या माध्यमातून?
हो. हो. नाही, आपण म्हणजे कोणा नंदीला नाव नाही ठेवणार.
हम्म.
आम्हाला अं, ज्यांनी फोन नाही उचलला त्यांनी फोन केला तरी आम्ही बैल त्यांना देणार.
वा.
हां.
आणि आता ह्या मैदानानंतर तुमची अनेक दारं खोललेत. तुम्ही म्हटला की पैरा नाही झाला, टॉपचा पैरा नाही, मी तर तुम्हाला विनंती करणं आहे तीच गाडी पळवा, कमालीची प- पळते.
हो. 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 हो.
पैऱ्याचं कसं नियोजन झालं, कोण आहे त्याच्या मागं, ह्याच्या मागं सुद्धा?
त्याच्या मागं आजच्या पायऱ्याच्या मागं सूत्रधार आको ड्रायव्हर.
आकू ड्रायव्हर.
आको ड्रायव्हर.
हां
अकरा तारखेचं पण आको ड्रायव्हरच आणि आजचं पण आको ड्रायव्हरने दोन्ही गुलाल आको ड्रायव्हरनेच करून दिले आहे.
हां हां हां
त्यांनी विश्वास दिला, मला शब्द दिला की तुम्हाला मी गुलाल दोन्ही मैदानाला करून देणार, मी पायरा करणार आणि दोन्ही मैदानाला गुलाल करून देणार.
हम्म. बर.
त्या दिवशी पण त्यांनी गुलाल करून दिला मोठ्या मैदानात, आज एक नंबर करून दिला.
ड्रायव्हर पण अं, वाटेगावचे ड्रायव्हर होते.
हो, भैया वाटेगावकर होते, त्यांनी पण गाडी चांगली हाणली, कारण आपणचा ड्रायव्हर ते आहेत ना त्याच्यामुळं.
हां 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 हां
आणि आको ड्रायव्हरला पण दुसरी गाडी होती रायफलची.
हां.
हो.
दादा तुम्ही काय करता ते सांगा पहिल्यांदा पर्स.
नाही, मी शेतीच करतो, घरी शेतकरीच आहे.
हां. शेत शेतकऱ्याचा एक बैल होतो हिंद केसरी होतो, या नादात शक्य आहे ना?
हो. हो. हो हो, ह्या नादात शक्य आहे.
हम्म.
संयम आणि व्यवस्थित खेळला तर शक्य आहे सगळं.
कारण काय म्हणतात, काय जण म्हणतात की ठराविक लोकांचा खेळ राहिलेला आहे, अं, ठराविक लोकच ह्यात आहेत.
हो.
किती एकर शेती आहे सांगा?
अं, शेती आहे, दहा पंधरा एकर आहे.
हा, म्हणजे ते सध्या नाही, पण शेतकऱ्याचा खेळ आहे आणि हिंदकेसरी होता येतं.
हो. हो. हो, होता येतं. संयम ठेवला तर होता येतं, काही शक्य होऊ शकतं, काही घडू शकतं.
हम्म, हम्म. बर.
हो.
संयमाबरोबर अजून एक गोष्ट असते की मला ह्याविषयी सांगा की ज्या वेळेस बैल सतत अपयशच असतं येत असतं बैलाला, त्यावेळेस काय मानसिकता ठेवावी?
हां. हो.
कारण आता ह्या व्हिडिओच्या माध्यमातून अनेक लोक बघत असतील, अनेक बैलगाडी मालक असतील, सततचं अपयश येत होतं, त्यावेळेस कशा पद्धतीने तुम्ही बघत होता?
एक एक दीड महिना आम्हाला गुलाल नव्हता, एक दीड महिना तरीही आम्ही सोडलं नाही.
हम्म.
आमचा बैला विश्वास होता आणि आमच्या बैलानं ते साध्य करून दावलं की मी कुठंही कमी पडू शकत नाही. फक्त संयम ठेवला आम्ही आणि बैला विश्वास ठेवला.
बरं, किती दिवसातनं पळवताय सावकारला?
अं, तरी चार दिवसातून, पाच दिवसातून.
बरं, सावकार नाव का ठेवलं याचं?
अं, आता ती एक मजेशीर गोष्ट आहे का, <laughs> आमचे जोडीदार आहेत निमगावमधलेच, अं, निलेश मगर म्हणून, ललू आपा, ते मला सतत त्याच नावानं बोलवत होते.
सांगा सांगा. सावकार कारण
हा, का असेच त्यांना म्हणजे वाटलं म्हणून ते, म्हणजे मला गावात पूर्ण सगळे ते म्हणत होते.
सावकार.
आणि मी त्यानंतर वासरू घेतलं, मग काय ठेवायचं नाव, तर चला हेच ठेवूया म्हणलं, आपण गावात ह्या नावानं प्रसिद्ध आहे तर बैल आपण ह्याच नावानं प्रसिद्ध करूया.
हम्म. हां. बर, तुमचं नामकरण सार्थकी नाही लागलं पण ह्याचं लागलं.
लागलं, हो लागलं, खूप लागलं.
बर, मी अं, रैनाच्या पूर्ण टीमलाही सांगितलं की हा विजय कुणाला समर्पित करताय, त्यांनी उत्तर दिलं म्हणजे टीमचा विषय असतो हा सगळा, टीमनं मेहनत केलेलं असतं.
हां हां.
तुम्ही काय सांगाल, हा विजय कुणाला समर्पित करायचे तुम्हाला?
नाही, आमच्या सगळ्या मित्रांना, बैलांच्या चाहत्यांना आणि रोज जे आमच्याबरोबर आमच्या अं, ज्या पडत्या काळात जे सगळे आमचे मित्र होते त्यांना हे सगळा विजय. आमच्या सुट्टी मेकर असेल, आमचे सगळे रोज जे बटना जे झटणारे पप्पू गेजगे, पप्पू माने असतील, चेतन गेजगे असेल, माऊली खांडेकर असेल, हे सगळे आपल्या अं, देवकत पाहुणे असतील, हे सगळे जे होते हे आपल्या पडत्या काळात ह्याने बोरकर असतील, आमचे अं, आकाश काका शिद असतील, ह्यांनी पडत्या काळात साथ दिली.
पडत्या काळात हं. हम्म.
फक्त खचून जाऊ नका म्हणले, पूर्ण सगळे ते आमच्या मागं उभं राहिली, त्याच्यामुळे हे साध सिद्ध झालं.
पड पडत्या काळात तुम्ही सांगितलं साथ दिली, पडता काळ काय शिकवतो?
हो. पडता काळ फक्त शिकवतो संयम आणि संघर्षातून आपण वर निघायचं आणि सिद्ध आपण आपण सिद्ध करून दाखवायचं.
हम्म. कोणाला टीका किंवा रडत बसण्यापेक्षा स्वतः सिद्ध करायचं.
काही नाही नाही आज स्वतः सिद्ध करून दाखवायचं आणि ते बैलानं करून दावलं की मी आहे तोपर्यंत तुम्ही खचू नका आणि मी सिद्ध करून दावतो सगळं.
वा.
हां.
मित्रांनो, मी आहे, तुम्ही खचू नका, मी नक्की यश मिळवीन.
हो.
आणि आज यश मिळवलंय सावकारनं. उद्यापासनं अवश्य म्हटलं जाईल हिंद केसरी सावकार. तर अं, मित्रांनो, जे एकसष्ट फाट्याचं मैदान झालं, नवी कोरी बैल भेटली आपल्याला, दोन हिंद केसरी, एक आहे रायना आणि एक आहे सावकार. धन्यवाद.